नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? आता वाजले आहेत 11:30. आले आत्ताच घरी, हातपाय वगैरे धुतले आणि बसले. तर सकाळी सकाळी काही व्हिडिओ काढायला वेळच भेटला नाही 2-3 दिवसापासून. तर म्हटलं चला आता आले घरी एवढ्यात. आता आले तर घरातलं काम भरपूर आहे बघा, असतंय सगळं, सारं व्यवस्थित करायचं, पसारा आवरायचा, घर पुसायचं, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, रोजचंच काम आहे, काही नवीन नाही त्याच्यात. काय करायचं. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. भूक लागली आता. सकाळी पाणी भरून गेले ते टाकीला, पण झाली अर्धी परत. आता आंघोळ वगैरे करून आता मग तोपर्यंत मी काय करते, आता जेवण करते, मला भूक लागली. सकाळी नाश्ता करून गेलते थोडासा, किती वाजता, 6 वाजता. पण आता 12 वाजत आले तर 11:30 वाजून गेले, 11:45 होत आले. त्याच्यामुळं म्हटलं चला पहिले जेवण करते थोडंसं आणि मग नंतर राहिलेलं काम करते. किचनवर सगळा पसारा तसाच असतो, सकाळी सकाळी लय गडबड असते. मग तिथून आल्यावर हे सगळं व्यवस्थित करावं लागतं, गॅस वाटा धुवून स्वच्छ सगळं पाणी वणी भरून. सकाळी सकाळी राडा सगळा घरात तसाच असतो. पहिलं कामावर जावं लागतं, मग आपल्या घरातलं काम दुपारी आल्यानंतर करायचं सगळं व्यवस्थित. तर चला मी करते आता जेवण. तोपर्यंत पाणी नाही आलं, तोपर्यंत खालचे लोक भरतात पाणी, तोपर्यंत म्हटलं मी जेवण करून घेते मग. तर चला बोलते नंतर मग. मस्तपैकी आता जेवण करायला बसलेली आहे मी, वाढून घेतलंय. मस्त खिचडी भात बनवला होता सकाळी, खिचडी भात घेतलाय, काकडी घेतली आणि आमलेट बनवलंय मस्तपैकी, बाजरीची भाकर, लाल मिरचीचा ठेचा, ठेचा म्हणजे लाल मिरचीची चटणी मस्त पाणी टाकून म्हणजे वाटलेली मिक्सरमध्ये लसूण टाकून मस्तपैकी. तर चला दाखवते. मस्तपैकी खिचडी बनवलेली, वाटाणा बटाटा टाकून मस्तपैकी छान अशी बनवली आणि बाजरीची भाकरी, आमलेट बनवला आत्ता आणि लाल मिरचीचा मस्त चटणी बनवली, लाल मिरचीचा खरडा चटणी काही पण म्हणतात, आणि काकडी मस्तपैकी. आता जेवण करते अगोदर, मग बाकीचं काम नंतर. तर या तुम्ही जेवण करायला. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन असतील आपले भाऊ बहीण त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला जेवण करायला या आणि व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. तर चला बाय बाय, जेवण करते आता, ठेवते.